जय शिवराय मित्रांनो, 25 सप्टेंबर 2025 आजचा बाजारभाव काय आहे वेगवेगळ्या फळांचा आणि भाजीपाल्यांचा, ते या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, अंजीरचा भाव काय आहे पुण्यामध्ये आहे, एक क्विंटलचा कसा आहे 4000 ते 7000 रुपये आहे, सर्वसाधारण 5500. अननसचा काय आहे पुण्यामध्ये 181 आवक झालेली आहे बघा, तर 2600 ते जास्तीत जास्त 5600 असा भाव आहे. आंबाडी भाजीचा सोलापूरमध्ये कसा आहे तर 1500 ते 2000 आहे. अरवीचा पुण्यामध्ये कसा आहे 1000 ते 3000 पर्यंत आहे. अवाकोडाचा पुण्यामध्ये कसा आहे क्विंटलला 5500 ते 20,000 पर्यंत आहे. नंतर अष्टरचा कसा आहे पुण्यामध्ये तर 10 ते 20 रुपये असा नग आहे. नंतर आईसबर्ग कसा आहे क्विंटल मागे कसा आहे बघा 2000 ते 3000 रुपये. आंबट चुका याच्या पुण्याच्या मार्केटमध्ये कसा आहे प्रत्येक नग म्हणजे 5 रुपये ते 8 रुपये असा आहे. नंतर आल्याचा कसा आहे अकलूजमध्ये तर क्विंटलनुसार 3000 ते 5100 रुपये असा आहे. नंतर आल्याचा छत्रपती संभाजीनगरमध्ये कसा आहे 1000 ते 6000 आहे. पुढं बघा आता आलंच नंतर छत्रपती संभाजीनगर ते बघितलं आपण. आलं नागपूरमध्ये कसं आहे आलं 2500 ते 9000 पर्यंत जास्तीत जास्त. पुण्यामध्ये आलं कसा कसा भाव आहे तर 1000 ते 3800 रुपये. नंतर मुंबईमध्ये कसा आहे 3000 ते 6000 रुपये, सर्वसाधारण 4500 रुपये असा मिळतो आहे. नंतर आता आवळा बघा, पुण्यामध्ये आता क्विंटल माग 2000 ते 3000, मुंबईत आवळा आता क्विंटल माग क्विंटलला 3000 ते 4000 रुपये. आणि उडीद अकोल्यात कसा दर आहे तर 4000 ते 5105 पर्यंत आहे. नंतर उडीद जळगावमध्ये कसा आहे काळा उडीद 3000 ते 5800 पर्यंत असा बाजारभाव आहे. नंतर धुळ्यातच उडीद कसा आहे तर 2500 ते 6700 पर्यंत. पुण्यामध्ये उडीद क्विंटल 9000 ते 10,000 पर्यंत आहे. बीडमध्ये हायब्रिड काळा नव्हे हायब्रिड उडीद कसा आहे 3700 ते 5850 पर्यंत. नंतर सोलापूरमध्ये मोगलाई उडीद कसा आहे तर क्विंटल 4060 रुपये ते 4600 पर्यंत आहे. तर बघा आता पुण्यामध्ये कढीपत्ता कसा आहे क्विंटल मागे 2000 ते 3500 पर्यंत आहे. कढीपत्ता मुंबईमध्ये कसा आहे 3000 ते 3600 पर्यंत आहे. नंतर करडई भाजी पुण्यात कशी आहे बघा नग प्रत्येक 5 रुपये ते 6 रुपये. कैरी कशी आहे पुण्यात आता क्विंटल 3000 ते 5000. कैरी मुंबईमध्ये कशी आहे 6000 ते 7000. नंतर कलिंगड कसं आहे पुण्यात? 1000 ते 1500 पर्यंत आहे क्विंटल. नंतर कलिंगड सोलापूरमध्ये कसं आहे आता? 700 ते 1000 पर्यंत आहे. त्यानंतर बघा पुढं काय आहे, केळी. आता नाशिकमध्ये कशी आहे भुसावळी केळी? क्विंटलमध्ये 900 ते 2000 पर्यंत. केळी पुण्याची कशी आहे लोकल केळी? 1000 ते 2000 पर्यंत. नंतर केळी कच्ची कशी आहे मुंबईमध्ये? 2600 ते 2800. काकडी कशी आहे अकलूजमध्ये लोकल क्विंटल? 1500 ते 2300 पर्यंत आहे. नंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये काकडी कशी आहे? 600 ते 1600 रुपये. नंतर नागपूरमध्ये काकडी कशी आहे बघा, 1000 ते 2500 पर्यंत. नंतर पुण्यात कशी आहे काकडी? 800 ते 2000 पर्यंत. पनवेलमध्ये काकडी कशी आहे? 3000 ते 4000 रुपये. नंतर मुंबईमध्ये कशी आहे नंबर 1ची काकडी? 1200 ते 2000 पर्यंत. त्यानंतर पुढं बघा आता सोलापूरमध्ये काकडी कशी आहे? 2000 ते 9000 पर्यंत. नंतर पुण्यात कशी आहे कागडा? कागडा कसा आहे पुण्यामध्ये क्विंटल? 3000 ते 4000. कांदा कसा आहे कोल्हापूरमध्ये? 400 ते 1800 पर्यंत आहे क्विंटल. आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये कसा आहे कांदा? 200 ते 1300 पर्यंत आहे. नंतर कांदा धुळ्यात कसा आहे? लाल कांदा 500 ते 1150 पर्यंत. आणि नागपूरमध्ये लाल कांदाचा काय भाव आहे? 1000 ते 1400 रुपये. नंतर नागपूरमध्ये पांढरा कांदा कसा आहे बघा, 1200 ते 1800 पर्यंत आहे. पुण्यात कांदा कसा आहे लोकलचा? 300 ते 1500. नंतर सोलापूरमध्ये लाल कांदा कसा आहे? 100 ते 2200 पर्यंत आहे. नंतर कांद्याची पात कशी चालते पुण्यामध्ये? नग 5 ते 12 रुपये, 5 रुपये ते 12 रुपये, सर्वसाधारण 8 पर्यंत. कांद्याची पात मुंबईत कशी चालते? 700 ते 1000 पर्यंत. आणि कांद्याची पात सोलापूरमध्ये कशी आहे? नग 800 ते 1500 पर्यंत असा कांद्याचा पातीचा भाव आहे सोलापूरमध्ये. नंतर बघा पुढं कार्नेशन आहे. पुण्यात कसं आहे? 100 ते 150 पर्यंत आहे. कारली कशी आहे अकलूजमध्ये? 1500 ते 2500. कारली छत्रपती संभाजीनगरमध्ये 1200 ते 2000. नागपूरमध्ये कारली कशी आहे? 2500 ते 3000. पुण्यामध्ये कारली कशी आहे? 2000 ते 3000. मुंबईमध्ये कशी आहे कारली? 1800 ते 2400. नंतर कारली सोलापूरमध्ये कशी आहे बघा इथं लोकल 700 ते 4500. नंतर कोथिंबीर कशी आहे अकलूजमध्ये? नग 7 ते 11 रुपयेपर्यंत आहे. कोथिंबीर कोल्हापूरमध्ये कशी आहे क्विंटलला? 3000 ते 6000. छत्रपती संभाजीनगरमध्ये कोथिंबीर कशी आहे? 600 ते 900 रुपये असा यांनी नग इथं दिलेला आहे. नंतर कोथिंबीर नागपूरमध्ये कशी आहे? 3000, 3500 ते 5500 क्विंटल मागे. नंतर पुण्यात कोथिंबीर कशी आहे बघा इथं लोकल 6 रुपये ते 15 रुपयेपर्यंत आहे. मुंबईत कशी आहे क्विंटल? 800 ते 1200. कोथिंबीर सोलापूरमध्ये कशी आहे?
500 ते 1500 पर्यंत अशी कोथिंबीर आहे एकंदरीत. तर बघा, कोबी सध्या काय सर्वसाधारणपणे बघा वेगवेगळ्या जिल्ह्यात आहे. कोल्हापूरमध्ये 700 ते 1500 पर्यंत आहे आणि नागपूरमध्ये जास्तीत जास्त 1800 ते 2000 पर्यंत आहे. नंतर त्यानंतर बघा, जास्तीत जास्त कोहळा कसा आहे पुण्यामध्ये 1000 ते 2000 पर्यंत आहे. कोहळा नंतर मुंबईमध्ये कसे आहे 2000 ते 3600 पर्यंत आहे. अशा पद्धतीने हा भाव आहे गाजराचा, घेवडाचा हा इथं त्या ठिकाणी दिलेला आहे. तुम्ही हा व्हिडिओ स्किप करून पुढं पुढं पाहू शकताय, प्रत्येक ह्याचे तुम्ही भाव वाचू शकता. एवढं सगळं सांगित बसलं तर फार मोठा व्हिडिओ बनेल. तर अशा पद्धतीने हे स्किप करून तुम्ही हे सगळे भाव पाहू शकताय. बघा, दुधी भोपळ्याचा भाव दिलेला आहे या ठिकाणी. नंतर दोडका शिराळे कसा आहे त्याचा भाव दिलेला आहे. नंतर पेर, नासपती, पडवळ, पुदिना, पुदिना पपई यांचा या ठिकाणी भाव दिलेला आहे. पेरूचा सुद्धा भाव या ठिकाणी दिलेला आहे. परवरचा आहे, प्लमचा आहे, पालकची भाजीचं कसं आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये 600 ते 1200 रुपये हा दिलेला आहे. पावटा दिलेला आहे या ठिकाणी. फ्लॉवर आहे, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी फ्लॉवरचा दर पाहू शकता. नंतर बटाटा आहे, काय भाव चाललेला आहे, व्हिडिओ स्किप करायचा आणि ते सगळं पूर्ण इथलं ही पूर्ण वाचून घ्यायचं. नंतर बेबीकॉर्न आहे, ब्रोकोली आहे. बाजरी काय चाललेला आहे भाव या ठिकाणी 3300 ते 3600 पर्यंत आहे. बीट काय चाललेला आहे 1000 ते 2000 पर्यंत चाललेला आहे. आता भुईमुगाच्या शेंगा 6000 ते 9000 पर्यंत चाललेल्या आहेत. भेंडी कशी चाललेली आहे 1500 ते 2500 पर्यंत चाललेली आहे. भोपळा कसा चाललेला आहे 1000 2500 ते 2700 पर्यंत चाललेला आहे. पुण्यामध्ये मका अशी चाललेली आहे. मूग काय म्हणतोय, मूग म्हणतोय 9000 ते 9900 पर्यंत आहे. मटार कसे आहे 8000 ते 10,000 पर्यंत आहे. मेथी भाजी आहे 7000 ते 8000 पर्यंत आहे क्विंटल. नंतर मुळा कसा आहे 3000 ते 4000 पर्यंत आहे. लाल मिरची, हिरवी मिरची जी काय असेल ते बघा इथं 1600 ते 2200 पर्यंत आहे. मोसंबी कशी आहे 2500 ते 5000 पर्यंत आहे. रताळी कशी आहे 1500 ते 3000 पर्यंत आहे, 2600 पर्यंत सुद्धा आहे. लसूण काय आहे, काय म्हणतोय लसूण 2500 ते 11,000 पर्यंत. लसूण सुका लसूण कसा आहे 3100 ते 7000 पर्यंत. लिंबू काय म्हणतोय बघा 2000 ते 3000 पर्यंत लिंबू असा आहे. हा व्हिडिओ पूर्ण पाहायचा असेल, सगळं वाचायचं असेल तर स्किप करा आणि वाचू शकता तुम्ही. नंतर वांग काय म्हणतंय 2500 ते 4000 पर्यंत क्विंटल छत्रपती संभाजीनगरमध्ये. त्यानंतर बघा वाल भाजी काय आहे 3000 ते 5000 पर्यंत. शेंगदाणा काय म्हणतोय 9800, 9800 ते 10,000 पर्यंत आहे शेंगदाणा. शेपू काय म्हणते, शेपू म्हणते बघा 5000 ते 9000 पर्यंत. कुठं अकलूजमध्ये आहे. वा वा वा. शेवंती आहे, शहाळे आहे. संत्री काय म्हणते 2500 ते 7000 पर्यंत. सफरचंदचा 7000 ते 15,000 आहे. सीताफळचा 2000 ते 7000 पर्यंत आहे. सोयाबीनचा आहे 3500 3500च आहे. काय का नागपूरमध्ये 4275 पर्यंत आहे. हरभरा कसा आहे बघा जास्तीत जास्त 5770 पर्यंत आहे.
हरभरा अशा पद्धतीने एवढे सगळे बाजारभाव आपण आज बघितलेले आहेत. दररोज तुम्हाला हे बाजारभाव दिले जातील, ह्यावरचा व्हिडिओ बनवला जाईल. तर तुम्हाला कोणत्या मालाचा बाजारभाव पाहिजे कमेंट करून सांगा. त्याचा उद्याचा ज्याच्या दिवशीचा बाजारभाव तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगितला जाईल. सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.